लाडकी बहीण योजनेत महिलांना मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. दरम्यान आता 15 दिवसात महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. आज मे महिन्याची 15 तारीख आहे. मे महिन्याच्या शेवटपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. त्यामुळे मेचा महिना आता संपण्यासाठी 14 ते 15 दिवस शिल्लक आहेत. येत्या 15 दिवसात महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. गेल्या अनेक महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा शेवटच्या 2 आठवड्यामध्ये दिला जातो. त्यामुळे या महिन्यात देखील शेवटच्या आठवड्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत अधिकृत घोषणा सरकारकडून केलेली नाही मित्रांनो. तरीही लवकरच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे याबाबत माहिती देण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेत काही महिलांना गेल्या अनेक महिन्यापासून पैसे मिळाले नाहीत. यापुढेही काही महिलांना पैसे न मिळण्याची शक्यता आहे. याचे कारण म्हणजे या महिला अपात्र आहेत. या महिला लाडकी बहीण योजनेच्या नियमामध्ये बसत नाहीत, त्यामुळे त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिला महाराष्ट्रातील ही रहिवासी असावी. महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावे, म्हणजेच 2.5 लाखाच्या आत असावे. महिला सरकारी नोकरी करत नसावी. याचसोबत महिलाकडे चारचाकी वाहन नसावे, तरच महिला पात्र ठरू शकणार आहेत. बातमी मित्रांनो महिलांच्या फायद्यासाठी आहे. चॅनल आपल्या शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.